तुमचा फोटो चांगला आहे का, पण एडिट केल्यावर तो प्रोफेशनल दिसत नाही का? आज मी तुम्हाला फक्त एकच ऑटो ॲडजस्ट सेटिंग शिकवणार आहे, ज्यामुळे कोणताही फोटो सुंदर, क्लिअर आणि प्रोफेशनल दिसेल, तेही अगदी सोप्या भाषेत मराठीमध्ये. नमस्कार, मी कल्याणी, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो एडिटिंग हे शिकणार आहोत. ते टेम्परेचर, ब्राईटनेस, कॉन्ट्रास्टपासून तर विग्नेटपर्यंत सगळे सेटिंग मी तुम्हाला मराठीमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेमिनीमधून फोटो कसा बनवायचा, तो फोटो घ्यायचा आहे. इथे कुठल्याही प्रकारचं जे सर्कल आहे त्यावर टच करायचं, म्हणजे आपल्याला पेज पाहिजे, पोस्ट म्हणून पाहिजे. तर मी इथे इंस्टाग्राम पोस्ट म्हणून हे पेज ओपन करून घेते. तुम्ही इथे यूट्यूब थंबनेल, यूट्यूब व्हिडिओ कुठलाही पेज घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. इथे मी अशा पद्धतीने पेज ओपन करून घेतलेला आहे. इथे गॅलरीमधून फोटो कसा घ्यायचा, गॅलरीमध्ये जायचं, खाली ऑप्शन दिलेला आहे आणि असं फोटोवर टच करायचं आणि ॲड टू पेज करून घ्यायचा. हा फोटो येऊन जातो. आता इथे असा कट पण करू शकता तुम्ही फोटो, किंवा पूर्ण फोटो पण घेऊ शकता. इथे आता काय करूया आपण, पूर्ण फोटो जो आहे ना तो घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथे असा डॉटनी लावून घेते, अशा पद्धतीने लावून घेते. नंतर मी काय करते, असा कट करून पेजला लावते. बघू शकता मी अशा पद्धतीने लावते, किंवा मी आता जरी लावला नंतर मी त्या डॉटनी मोठा करू शकते. अशा पद्धतीने बघू शकता इथे लावलेला आहे. आता इथे बघा, मी तुम्हाला एक प्रोफेशनल फोटो जो आहे ना सेटिंग केलेला दाखवते. अशा पद्धतीने आपला हा फोटो जो आहे तो दिसणार आहे आणि ह्या फोटोमध्ये आणि त्या फोटोमध्ये खूप फरक आहे. आता ही सेटिंग कशी करायची बघूया. खाली बघा ऑप्शन दिलेला आहे, अगोदर फोटोला टच करायचं, टच केल्यानंतर ऑटो ॲडजस्ट ऑप्शन येते, ॲडजस्टवर टच करायचं आणि इथे ऑटो ॲडजस्ट नाव आहे पहिल्या नंबरला. नंतर टेम्परेचर आहे, बघा आता इथे टेम्परेचर दिलेलं आहे. तर आता इकडे मी उजव्या साईडने जर नेलं तर हा पिवळसर कलर येतो फोटोला. बघू शकता इथे 100पर्यंत तर जर नेलं तर फुल होऊन जातं ते. आणि इकडे जर असं कमी केलं, आता जो ओरिजिनल फोटो आहे ना त्याचाच थोडासा असा डार्क कलरमध्ये येतो आणि आपला जे आकाश असतं म्हणजे ढग असतं कसा असतो निळा कलर, तशा पद्धतीने पूर्ण कलर येऊन जातो त्याला. बघा आता इथे, तर इथे आपण 71 पॉईंट म्हणजे 71 मायनस ठेवूया आपण इथे. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने हे वाढवते, तुम्हाला दिसलं असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे टेम्परेचर जे आहे ते जे वाढवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे टेम्परेचरचं पाहिलं, तुम्हाला समजलं असेल की फोटोमधलाच तो भाग असतो निळसर, तोच थोडा डार्क होतो. आता टीन म्हणजे काय आहे, आता इथे बघा आपल्याला इथे असं वाढवून बघायचं आहे. आता मी इकडे उजव्या साईडने नेलं, 100पर्यंत झाला, पण तो जो आहे ना चटक कलर तो पुन्हा वेगळा कलर आलेला आहे, म्हणजे असं गुलाबी कलरमध्ये दिसत आहे. आता इकडल्या साईडने जर नेलं मी तर तोच निळा कलर जो आहे तो जास्त दिसतो. बघू शकता आता इथे तुम्हाला खूप असा डार्क झालेला दिसतो टीन म्हणजे. तर इथे आपल्याला काय करायचं ते 25पर्यंत ठेवायचं आहे. बघू शकता आता इथे आपण हे 25पर्यंत ठेवूया. आता इथे मी 25पर्यंत ठेवलं तर हा जो आहे ना लुक खूप छान दिसत आहे. आणि समोर जर गेलं ब्राईटनेसवर, आता टीन म्हणजे जो फोटोमधला भाग आहे म्हणजे जो निळसर कलर आहे थोडा किंचित असा डार्क झालेला आहे.
बघू शकता इथे. आता इथे मी ब्राईटनेसवर नेलं तर आपला फोटो जो आहे ना खूप असा पांढरा होऊन जातो, म्हणजे आपला फोटोचा जो ब्राईटनेस आहे वाढवून जातो. आता डाव्या साईडने जर नेलं तर ब्लॅक होतो आणि उजव्या साईडने जर नेलं तर व्हाईट कलर जास्त येतो. तर इथे व्हाईट कलर आपण फक्त 10पर्यंत ठेवूया. आता पुन्हा इथे कॉन्ट्रास्ट आहे, बघा आता इथे कॉन्ट्रास्ट आहे. कॉन्ट्रास्ट म्हणजे बघा आता इथे असं वाढवलं आपण ड्रेसचा जो कलर आहे ना तर तो डार्क होतो, बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल. आता इकडल्या साईडने जर नेला तर आपला जो कलर म्हणजे फोटो आहे जो अगोदर घेतला होता ना आपण तशा पद्धतीचा इथं दिसतो कॉन्ट्रास्ट वाढवल्यानंतर. आता इथे बघा आपल्याला हा जो आहे ना हा आपल्याला करायचा आहे 25पर्यंत. तर मी इथे 25पर्यंत करून घेते, बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल. 25पर्यंत केल्यानंतर यांचा जो कपड्यांचा कलर आहे तो किंचित असा डार्क झालेला आहे, बघू शकता इथे. आता हायलाईट आहे ना ते आपण 25पर्यंत ठेवूया, सॉरी 26पर्यंत ठेवूया. तर मी हे जे हायलाईट आहे हे मी 26पर्यंत ठेवते, बघू शकता इथे मी ठेवलेलं आहे आणि सुंदर असा कलर दिसत आहे. बघा आता इथे आपण हे वाढवलेलं आहे आणि सुंदरसा फोटो दिसत आहे. आता शॅडो म्हणजे काय आहे तर आपल्याला हे शॅडो पण वाढवून बघायचं आहे. बघा आता इथे मी शॅडो वाढवलेला आहे, वलसावली जी आहे ना ते बसलेले मुलं वगैरे आहे आणि मागे बघा एक त्या मुलाची मम्मी पप्पा उभे आहे, त्यांची वलसावली दिसत आहे तुम्हाला, जे आहे ना जास्त दिसत आहे. बघा आता हा शॅडो आहे ना, ह्या शॅडोचा काय अर्थ होतो की हा जो सावली आहे ना मुलं बसलेले आहे तिकडे त्यांचे मम्मी पप्पा उभे आहे त्यांची पण सावली दिसत आहे, तर ते छट्टा म्हणू शकतो आपण त्याला. तर इथे हे वाढत आहे बघा, डार्कमध्ये होत आहे शॅडो म्हणजे. तर इथे असं कमी जास्त करू शकतो. इकडे जर नेलं ना तर डाव्या साईडने तर खूप असा डार्क कलर होतो मायनसमध्ये जर नेलं तर, आणि इकडे जर नेलं तर तो किंचित असा डार्क होतो आणि असं स्पष्ट दिसतो त्याने बघा. तर आता इथे आपण हे 26पर्यंत करूया. बघा आपण हे 26पर्यंत करूया, इथे अशा पद्धतीने ते दिसणार आहे. आणि किंवा तुम्ही इथे नंबरचं टाईप पण करू शकता, इथे बॉक्स दिलेला आहे, खाली असं टच केलं की ते टाईप करू शकता. अशा पद्धतीने आपण हे वाढवलेलं आहे. पुन्हा मी ऑटो ॲडजस्टवर येते आणि आता इथे शॅडो आहे, हा शॅडो आहे ना, सॉरी व्हाईटनेस आहे ना, तर इथे आपल्याला असं वाढवायचं आहे. व्हाईटनेस म्हणजे आपला पूर्ण फोटो व्हाईट होतो, म्हणजे जो फोटो डीम झालेला आहे ना त्याचा ब्राईटनेस वाढतो त्या व्हाईटनेसने, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता डाव्या साईडने नेलं तर असा आपला पहिला फोटो जसा होता ना ओरिजिनल तशा पद्धतीनं, आणि पुन्हा असा ब्लॅक होऊन जातो तो, असा डीम डीम दिसतो. आणि इथे आपण हा व्हाईटनेस नाही का 10पर्यंत ठेवूया. बघा आता इथे आपण मी हे जास्त काही वाढवत नाही, मी फक्त 10पर्यंत ठेवूया. आता इथे बघा असं ॲडजस्ट करताना लाईनमध्ये असा प्रॉब्लेम येतो, तर त्यापेक्षा इथे काय करायचं डायरेक्ट असा नंबर लिहायचा. आता इथे पुन्हा ब्लॅकवर आले, ब्लॅकनी पूर्ण ब्लॅक होतो बघा आता इथे. आणि इकडे जर नेला तर पूर्ण आपला फोटो असा ब्लर ब्लर झाल्यासारखा दिसतो, म्हणजे पूर्ण पांढरा पांढरा कलर येऊन जातो. इथे 12पर्यंत ठेवूया. पुन्हा इथे ब्लॅकवर आलं तर ब्लॅक जे आहे ना असं वाढवायचं आहे आपल्याला. बघू शकता इथे ब्लॅकने काय होते, यांचे कपडे वगैरे आणि ते डार्क होतात. आणि डाव्या साईडने जर नेलं तर असा ब्लर ब्लर दिसतो आणि असा पांढुरका कलर होतो इथे बघू शकता इथे. आणि इथे ब्लॅकमध्ये नेलं, आता सॉरी उजव्या साईडने नेलं तर हे डार्क होतात.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे ब्लॅकनेस आहे ते वाढवलं तर कमी जास्त होते. इथे बघू शकता, इथे अशा पद्धतीने आपल्याला हे कमी जास्त करायचं आहे. तर आपण इथे हे 23पर्यंत ठेवूया आणि इथे बघा व्हायब्रेशन, व्हायब्रेशन म्हणजे कसं होते, हे वाढते. आता इथे आपण काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आपला, तर इथे बघू शकता. आता मी इथे काय करते, हा ब्लॅकनेस आहे ना तो असा कमी करून टाकते एकदमच. काय होते बघूया. आता हा ब्लॅकनेस कमी केल्यानंतर जो ब्लरपणा आला होता ना तो कमी झालेला आहे. आता इथे आपण जास्त तर वाढवायचं नाही आहे आपल्याला, इथे आपण हा 12पर्यंतच ठेवूया किंवा 11पर्यंत ठेवूया अशा पद्धतीने. आता व्हायब्रेशन म्हणजे काय आहे, हा कलर जो आहे ना डार्कमध्ये होतो. बघा इथे तुम्हाला कलर जो आहे तो डार्कमध्ये दिसेल. आता त्यांच्या साडीचा कपड्यांचा डार्कमध्ये दिसतो. आता इथे 100 केलं म्हणून मला जास्त दिसतो. आता इकडे जर नेलं ना इकडे ब्लॅक होतो, बघू शकता. आता इथे ब्लॅक झालेला आहे पण असा डीम डीम दिसत आहे, एवढा छान दिसत नाही आहे. आता इथे मी हा कलर जो आहे ना व्हायब्रेशनचा, तर मी इथे हा 25पर्यंत करून घेते. बघू शकता इथे मी 25पर्यंत करते आणि हा खूप सुंदर असा दिसत आहे. सॅच्युरेशन म्हणजे काय आहे, आपला जो फोटोचा कलर आहे ना खूप गर्द दिसतो. बघा आता इथे दिसत आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जर अशा टाईपमध्ये जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा इथे तुम्ही 20-25पर्यंत जरी ठेवला तरीही छान दिसतो. बघा आता इथे मी हा 25पर्यंत ठेवलेला आहे. तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर तुम्ही जास्त करा किंवा कमी वाटत असेल तर कमी करा. आता डाव्या साईडने जर नेला तर डीम होतो आणि उजव्या साईडने जर नेला 20 किंवा 25पर्यंत तर छान दिसतो. म्हणजे तो जो आहे ना साडीचा जो कलर आहे तो चटक दिसतो. आता इथे मी डायरेक्ट लिहिते असं, सॉरी 25पर्यंत आणि इथे मध्ये टच करते. आता कलर एडिट म्हणजे काय आहे, कलर एडिटमध्ये तुम्ही बघा आता ह्या मावशीने साडी घातलेली आहे. बघा इथे तर वरच्या नंबरची जी लाईन आहे ना तुम्ही अशी वाढवली तर इथे त्यांच्या साडीचा कलर बदलतो. बघा आकाशात ज्या पतंगा दिलेल्या आहे त्यांचा पण कलर बदलतो. बघू शकता इकडे दोन्ही साईडने फिरवून बघायचं कोणतं छान वाटते तर असं फिरवून बघायचं. आता इथे आपण हे फक्त 5पर्यंत ठेवूया, जास्त काही वाढवायचं नाही आहे आपल्याला. आता पुन्हा मी खाली येते, सॅच्युरेशनमध्ये आले की पुन्हा अजून डार्क कलर होता त्यांच्या कपड्यांचा. बघा आता इथे थोडा बदलतो पण आणि डाव्या साईडने नेलं तर बदलतो, उजव्या साईडने नेलं तर डार्क होतो, तोच कलर राहतो पण डार्क होतो. आता इथे बघा या मुलाची टी शर्ट बघा ग्रे कलरमध्ये आहे. मी वरती घेते तो फोटो म्हणजे जेणेकरून दिसणार आहे आपल्याला थोडासा. बघा आता इथे पुन्हा मी ॲडजस्टमध्ये आले आणि वरती स्क्रॉल करते. आता इथे बघा मी सॅच्युरेशन उजव्या साईडने सॉरी डाव्या साईडने नेलं तर हा मुलगा आहे ना उजव्या साईडचा पहिला नंबरचा, तर त्याचं जे टी शर्ट आहे ते ग्रे कलरचं झालं. आता मी समोर नेते म्हणजे उजव्या साईडने नेते तर इथे बघा ग्रीन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने हे बदल होतात. आता हे पण आपण इथे जरा जास्त नाही ठेवूया, फक्त 20पर्यंत ठेवूया. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये चेंजेस करू शकतो. बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी वाढवून दाखवलेलं आहे. आता ब्राईटनेस म्हणजे तुम्हाला माहिती आहे फोटोचा उजेड. आता इथे बघा हा फोटो असा आहे, मी डाव्या साईडने नेते तर बघा यांची वलसावली वगैरे आहे ना ते कर्द दिसते. बघा आता इथे मी काहीच वाढवलेला नाही आहे. आता इथे जर मी उजव्या साईडने जर नेला तर पूर्ण डार्क होते. बघा रांगोळी वगैरे जे आहे ना चटक दिसते, मागचे जे झाडं वगैरे आहे ते दिसत नव्हते तर दिसतात. आता इथे पुन्हा मी जसा होता तसाच करते. बघा इथे झाडं वगैरे आहे त्यांच्या मागे. आता ह्या डाव्या साईडने नेला तर इथे गर्द होतो कलर. बघा आता तो ग्रीन कलर आलेला होता साडीला. बघा त्या ताईने ब्लाऊज वगैरे घातला आहे, पतंग वगैरे आहे, ते डार्क झालेले आहे. त्या दादांनी ड्रेस घातलेला आहे बघा, ब्लॅक म्हणजे असा डार्क कलर आला ग्रीन, आणि ह्या मुलांच्या टी शर्टचा पण डार्क कलर आलेला आहे. आता मी हा काढते, म्हणजे इकडे उजव्या साईडने नेते. बघा आता पोपटी कलर आलेला आहे. बघा तुम्हाला दिसत असेल फरक. अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करायचं आहे. तर हे आपण उजव्या साईडने 15 ठेवूया. आता शार्पनेस म्हणजे काय आहे, फोटोला पूर्ण शार्पनेस येतो. बघा आता किती सुंदरसा क्यूट फोटो दिसतो, एकदम शार्प दिसतो फोटो आपला. बघा अशा पद्धतीने याला शार्पनेस वाढवायचा आहे. आता इथे कमी केला तर ब्लरनेस येतो आणि वाढवला तर इथे शार्पनेस येतो. बघा आता इथे हा 20 पर्यंत ठेवूया आपण शार्पनेस. आता पुन्हा इथे क्लिअरिटी आहे. क्लिअरिटी म्हणजे आपला फोटो स्पष्ट दिसतो. बघा आता इथे किती स्पष्ट दिसतो उजव्या साईडने नेलं तर, आणि डाव्या साईडने नेलं तर असा ब्लर ब्लर दिसतो, पण असा वेगळाच दिसतो फोटो. तर हा जास्त करून उजव्या साईडनेच वापरायचा आहे, जास्त पण नका वापरू. हा 10पर्यंत ठेवूया किंवा 12पर्यंत ठेवला तरीही चालतं. आता विग्नेट म्हणजे काय आहे बघा, मी असं वाढवलं, विग्नेट 100पर्यंत केलं की चारही साईडने आपल्याला अंधार अंधार दिसतो. म्हणजे आपण एक फोटो बनवलेला आहे बर्थडे फोटो फ्रेम म्हणून, त्यामध्ये विग्नेट वापरलेला आहे. तर त्यासाठी इथून पण तुम्ही विग्नेट वापरू शकता. बघा आता इथे अशा पद्धतीने जर केलं तर विग्नेट निघून जाते, व्हाईट कलरची विग्नेट येते, आणि इकडे जर नेलं तर ब्लॅक कलरची विग्नेट येते. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला हे विग्नेट वापरायचे आहे. तर तुम्ही अशी आशा करते की तुम्हाला हे समजलं असेल ऑटो ॲडजस्ट सेटिंग. अशा पद्धतीने सर्व सेटिंग करून घ्यायचे. बघा आता इथे आपला हा फोटो बनवलेला आहे आपण, आता इथून आपण डाउनलोड करू शकतो. आता इथे मग मी ओरिजिनल फोटो दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हा ओरिजिनल फोटो आहे आणि यामध्ये हा फोटो आहे. पहिल्या नंबरचा आपण एडिट केलेला आहे, 2 नंबरचा ओरिजिनल आहे जो आपण गॅलरीमधून घेतला. आता यामध्ये आणि यामध्ये खूप फरक आहे. तर मी हा कॉपी करते 3 डॉटवरून आणि इथे असा पेस्ट करते. जर तुम्हाला कॅनवा जर शिकायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण कॅनवा क्लास जे आहे ते आपल्या चॅनलवर चालू करूया. लवकरात लवकर आपल्याला 500 सबस्क्रायबर करायचे आहे. तुम्ही 500 सबस्क्रायबर करा, मी तुम्हाला बेसिकपासून पूर्ण कॅनवा फ्रीवाला कॅनवा शिकवणार आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कॅनवा क्लास म्हणून असं टाईप करा. आणि आपल्या चॅनलवर ज्यांच्या कोणाच्या कमेंट्स जास्त येईल कॅनवाबद्दल तर आपण ते लवकरात लवकर चालू करूया. म्हणजेच 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले की आपण चालू करूया. बघा आता इथे अशा पद्धतीने हे जे आहे ना फोटो तुम्हाला दिसेल.
यामध्ये काय फरक आहे आणि यामध्ये काय फरक आहे तुम्हाला दिसला असेल. बघू शकता आता इथे तर तुम्हाला कसा फरक दिसत आहे की ते डीम फोटो होता, आपण हा कार्टून थीममध्ये घेतलेला. तर इथे बघा कसा आपण प्रोफेशनल लुक दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे एडिट करू शकतो. तर बघा आता इथे, तर इथे मी अजून खूप सारे फोटो जे आहे एडिट केलेले आहे. तर कार्टून थीममध्ये पण आहे, ओरिजिनलमध्ये पण आहे. आता ही जी सेटिंग आपण कार्टून थीममध्ये लावलेली आहे अशीच सेटिंग आपल्याला ओरिजिनलमध्ये लावायची आहे. बघा आता इथे मी हा पण जेमिनीमधून बनवून घेतलेला होता. बघा किती सुंदर फोटो आहे आणि त्याला कलर एडिट केल्यानंतर असा दिसतो, बघू शकता इथे. आणि कलर एडिट करायच्या वेळेस ना त्यांच्या साडीचा वगैरे कलर बदलून बघायचा, कोणता छान वाटतो तो द्यायचा. इथे बघू शकता किती सुंदर असा फोटो आहे. आता हा कार्टून थीममध्ये झाला. आता ओरिजिनल फोटो बघूया. ओरिजिनल फोटो असा घेतला होता मी, हा पिंटरेस्ट ॲपवरून घेतलेला आहे फोटो आणि मी कलर एडिट केल्यानंतर हा असा दिसतो. बघा किती सुंदर दिसतो, असा पद्धतीने हा दिसतो. आता इथे मी ह्या कपलचा पण फोटो घेतला होता, हा ओरिजिनल फोटो आहे म्हणजे पिंटरेस्ट ॲपवरून घेतलेला. एडिट केल्यानंतर हा असा दिसतो. हे फोटो एडिट करायचे आहे आपले आणि छान पद्धतीने वापरायचे आहे. तुम्हाला यामधला कोणता फोटो सुंदर वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघा वरती एक ॲरो दिलेला आहे, या ॲरोवर टच करायचं, डाउनलोडवर टच करायचं आणि इथे आपला PNG फॉर्मॅटमध्ये घ्यायचा आणि ह्या पेज जी आहे ना इथे सिलेक्ट करायचा. आता इथे मी माझं पहिलं दुसरं असं पेज मी सिलेक्ट करते आणि इथून डन केल्यानंतर पुन्हा खाली स्क्रॉल करून डाउनलोड करायचं. इथे डाउनलोड केल्यानंतर फोटो जो आहे तो येऊन जातो. तर मला नको आहे म्हणून मी डिलीट केला.
अशा पद्धतीने आपण हे फोटो एडिटिंगचं बघितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.